नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या इटगाव दिगलवाडी ग्रामपंचायत अंतर्गत स्मशानभूमी सुशोभीकरण प्रकरणाची प्रशासकीय पातळीवर चौकशी सुरू झाली असून पंचायत समिती सभापती मंगला निंबोणे यांच्या अध्यक्षतेखालील स्मशानभूमीच्या सुशोभीकरणाबाबत प्रशासकीय स्तरावर चौकशी सुरू झाली. उपसभापती करुणा भोवते व गटविकास अधिकारी सुभाष जाधव यांनी सोमवारी स्मशानघाटाची पाहणी केली. त्यात गटविकास अधिकाऱ्यांनी बांधकामात अनियमितता झाल्याचं मान्य केलं. दिगलवाडी गट ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या स्मशानभूमीच्या सुशोभीकरणात भ्रष्टाचार झाल्याची बातमी Garja Maharashtra 24 न्यूजने 26 जुलै रोजी दाखवली होती. त्यानंतर सभापती, उपसभापती व गटविकास अधिकारी यांनी संयुक्त पाहणी करून सुशोभीकरणासाठी 15 लाख रुपयांची कामे करण्यात आली असून या सुशोभीकरणामध्ये 2,50,000 रुपये किमतीचा हातपंप गायब असल्याचं निदर्शनास आलंय. तर हातपंपाच्या नावावरच स्टीमर बनवण्यात आले असून हे प्रकरण मीडियावर प्रकाशित केल्यानंतर पंचायत समिती पारशिवनी गटविकास अधिकारी सुभाष जाधव यांच्यासह सरपंच, सचिव, कंत्राटदार, जिल्हा परिषद सदस्य आदींनी बैठक घेऊन प्रश्न उपस्थित करणाऱ्या नागरिकांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. तर एवढे निकृष्ट काम असतानाही सहाय्यक अभियंता व सचिवांनी कंत्राटदाराला MB व CC प्रमाणपत्र दिले कसे, हाही परिसरात चर्चेचा विषय बनलाय. Garja Maharashtra 24 news करिता नागपूर आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
गट ग्रामपंचायत इटगाव दिगलवाडी अंतर्गत येणाऱ्या स्मशानभूमी येथे वर्क ऑर्डरमध्ये पाण्याच्या सुविधेकरिता बोरवेल तयार करण्यासाठी होता वर्क ऑर्डर. परंतु काही अधिकाऱ्यांनी तसेच जेई, इंजिनियर, ठेकेदार यांनी बोरवेल तयार न करता गट्टू लावण्यात आले. शासकीय अधिकारी काल गट ग्रामपंचायत इटगाव दिगलवाडी येथे शासकीय अधिकाऱ्यांनी भेट दिली. गट विकास अधिकारी जाधव साहेब, पंचायत समिती सभापती निम्मोने, मंगलाजी निम्मोने मॅडम यांनी काल चौकशी केली. चौकशी केल्यानंतर आता त्या कामाची काय कारवाई होते आपण पुढे बघूया. कामाची MB करून पैसे ग्रामपंचायतला हस्तांतरण केले. आता पुढे काय कारवाई BDO साहेब करेल, सभापती मॅडम करेल, यावर आपण पुढे बघूया.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.